नमस्कार मित्रांनो, महाविकास आघाडीचा वार उद्धव ठाकरे यांचा भाजपाला तर शरद पवारांचा अजित पवारांना जोरका झटका. हा जोरका झटका कसा लागला हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघून घेऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. नाशिकमध्ये लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी भाजपचे उमेदवारीसाठी झुलवत ठेवले, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराजगी आहे. अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस नानासाहेब महाले म्हणाले, अजित पवार यांच्यासोबत मोठ्या अपेक्षेने गेलो होतो. राज्यातील राजकारणात रविवारी दोन मोठ्या घडामोडी झाल्या. लोकसभा निवडणुकीतील यशानंतर महाविकास आघाडीत इनकमिंग सुरू झाली आहे. छत्रपती संभाजीनगरात उद्धव ठाकरे भाजपाला धक्का देत आहेत, तर नाशिकमध्ये शरद पवार अजित पवार यांना धक्का देत आहेत. या दोन्ही ठिकाणचे बडे पदाधिकारी पक्ष सोडून नवीन ठिकाणी जात आहेत. अजित पवार गटाला नाशिकमध्ये शरद पवार गटाला धक्का दिला आहे. नाशिकचे अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस नानासाहेब महाले आज शरद पवार यांच्या गटात प्रवेश करत आहेत. त्यासोबत 100 पदाधिकारी शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे अजित पवार यांना नाशिक जिल्ह्यातून मोठा धक्का बसला आहे. काम होत नसल्याने सोडला पक्ष, याकडे आपण थोडा लक्ष देऊया. लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाला 8 जागा मिळाल्या. शरद पवार गटाने 10 जागा लढवल्या होत्या, परंतु अजित गटाला एकच जागा मिळाली. नाशिकमध्ये लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांना भाजपची उमेदवारीसाठी झुंजवलं होतं, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराजगी आहे. अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस नानासाहेब महाले म्हणाले, अजित पवार यांच्यासोबत मोठ्या अपेक्षेने गेलो होतो, मात्र लोकांची कामे होत नव्हती, त्यामुळे आज पुन्हा शरद पवार गटात प्रवेश करत आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरात भाजपला धक्का, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शरद पवार नाशिकमध्ये अजित पवार यांचा धक्का देत असताना छत्रपती संभाजीनगरात उद्धव ठाकरेंनी भाजपाला धक्का देत आहेत. भाजप नेते आणि माजी उपमहापौर राजू शिंदे भाजप सोडून शिवसेनेत जात आहेत. त्यांच्यासोबत 6 नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जात आहेत. तसेच अनेक पदाधिकारी आहेत. गोकुळ महाले नगरसेवक भाजप, प्रल्हाद निमगावकर नगरसेवक भाजप, अक्रम पटेल नगरसेवक राष्ट्रवादी, प्रकाश गायकवाड नगरसेवक अपक्ष, रुचंद्र वाघमारे नगरसेवक अपक्ष हे शिवसेनेत जात आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपयश आहे. महाविकास आघाडीचे कामगिरी चांगले आहेत. भाजप केवळ 9 जागा मिळवल्या, काँग्रेस 13 जागा जिंकत राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला. शिवसेना उद्धव ठाकरे गटाने 9 जागा जिंकल्या तर शिंदे गटाने 7 जागा जिंकल्या. अजित पवार गटाने केवळ 1 जागा जिंकली, परंतु शरद पवार गटाने 10 जागा लढवत 8 जागा ठिकाणी विजय मिळवला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.